अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेसच्या वतीने श्रमिक पत्रकार भवनाच्या सभागृहात सफाई कामगार व त्यांच्या पाल्यांचा सन्मान सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. सत्कार सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी संगीता तिवारी या होत्या. या सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सतीश लालबिगे, अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेसचे राष्ट्रीय महामंत्री डॉक्टर सुधाकर पनीकर, गणेश भोसले, विकास कुचेकर, ॲडव्होकेट रशीद सिद्दीकी, गुलाब चव्हाण, मनोहर परमार, प्रमोद कोटियाना, चंद्रकांत चव्हाण, कैलास बिडलान, वनिता घोरपडे, रवी भिंगानिया, परवीन लालबिगे, गणेश लालबिगे आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमात सर्वोत्कृष्ट सफाई कामगार तसेच कामगार नेत्यांचा उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. तसेच या प्रसंगी रुक्मिणीबाई लालबिगे यांचा सर्वोत्कृष्ट माता पुरस्कार देऊन विशेष गौरव करण्यात आला. याशिवाय कार्यक्रमात सफाई कामगारांच्या 10वी 12वीतील गुणवंत पाल्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. चिमुकली सर्पमित्र हर्षदा लोहिरे हिचा देखील सत्कार करण्यात आला. सत्कार सोहळ्यात डॉक्टर सुधाकर पनीकर यांचाही विशेष कर्मवीर पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे आयोजन पुणे महानगरपालिकेचे अध्यक्ष धर्मेंद्र सडेकर, उपाध्यक्ष ज्ञानेश्वर माने, सचिव सूर्यकांत यादव आणि MMG foundation यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने सफाई कामगार व त्यांचे कुटुंबीय उपस्थित होते.
सफाई कर्मचारी म्हणजे तुम्ही विचार करा, किती कष्टाचे काम करतो, किती घाणीमध्ये काम करतो आणि एखादा HIV patient असेल, एखादा दुसरा कॅन्सर सारखा आजार लागलेला असेल, त्यांचे ज्या ऑपरेशन करत असताना त्या कर्मचाऱ्यांना ते लगू शकत नाही का? आणि त्याच्यात सुद्धा आज राज्य शासनाने आमच्या चांगरे साहेबांच्या नेतृत्वाखाली वेगवेगळ्या प्रकारच्या कमिटी स्थापन केले, लाडबागे समितीचे स्थापन केले. कर्मचाऱ्यांना फक्त नोकरी मिळतो, परंतु राज्य शासनाच्या जो शिफारस आहे त्याच्या अंमलबजावणी होत नाही. 30 दिवसामध्ये एखादा कर्मचारी रिटायर्ड झाला तर त्याला कामावर घेणे असं वारंवार राज्य शासनाने आदेश देतो, GR देतो, परंतु त्याच्या अंमलबजावणी होत नाही. PWD मध्ये अनेक कर्मचारी प्रलंबित आहे. त्यांना त्यांच्या वाट बघून बघून अनेक कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला आहे, त्यांना अजून बारसक मिळाला नाही. असं अनेक ठिकाणी आहे. याच्याकडे लक्ष देण्यासाठी मी आज एक या ठिकाणी मी माझ्या आई आता मृत्यू नुकतेच झाले, मातृदिवस होते, मी माझ्या आईच्या शपथ घेऊन सांगतो, सतीश लालबेगी, तुमचे जो इच्छा पूर्ण करण्यासाठी जो कर्मचारी न्याय आपल्याला मिळून द्यायचे 442, त्याच्यासाठी मुंबईमध्ये आझाद मैदानमध्ये आमरण उपोषण, मी मेला तरी चालेल, पण ते कर्मचाऱ्यांना न्याय मिळून दिल्याशिवाय राहणार नाही. त्याकरिता एक मोठं आंदोलन आपण मुंबईमध्ये आझाद मैदानमध्ये बसून आपण त्या कर्मचाऱ्यांना न्याय मिळून देऊ, अशा प्रकारचं भूमिका मी माझ्या आईच्या शपथ घेऊन सांगतो. मी
सर्वांनी एकजुटीने जर त्यांना साथ दिली तर मला नाही वाटत की आपल्याला पुढे मुंबईला जाता येईल. पण काही समाजकंटक आणि काही संघटना आपल्याला विरोधात जात आहे, त्यांचा विमोड करण्यासाठी आज जी शपथ दास साहेबांनी खाल्लेली आहे, नुसत्या टाळ्या वाजून त्यांचं स्वागत न करता बेंबीपासून टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करावं अशी मी इच्छा करतो. ताई, पुणे महानगरपालिकामध्ये आमची संघटना आहे. ताई, जाणून बुजून पुणे महानगरपालिकेने आमचे 442 फाईल गायब केलेली आहे. हे दुर्दैवी आहे आमच्यासाठी. आज पुणे महानगरपालिकामध्ये 442 लोकांना कायम करण्यासाठी 3/7/2024चा निकाल लागलेला आहे की 8 आठवड्यामध्ये या लोकांना समन्वय समिती आणि पुणे महानगरपालिकांनी समोर बसून ह्यांना त्वरित ऑर्डर देण्यात यावी द्यावी. परंतु ताई, त्यांनी जाणून बुजून समाजकंटक आणि काय युनियनना हाताशी धरून ती फाईल गायब केलेली आहे. ही आमच्यासाठी दुःखनीय बात आहे. ताईला विनंती करतो की तुम्ही जोर लावा. 442 नव्हे, 4042 लोक तुमच्या पाठीशी आहे. जोपर्यंत ऑर्डर भेटत नाही किंवा आम्हाला तुम्ही न्याय मिळवून देत नाही, आम्ही उघड्यावर बसायला तयार आहे किंवा अनेक जण विष प्राशन करून तयार तयार आहेत. कारण का ह्यांनी आम्हाला आतापर्यंत सांगितलं नाही की आम्ही तुमचं काम करतो. 22/2/2024ला संघटनेला दिशाभूल करण्यासाठी अतिरिक्त महापालिका आयुक्त पृथ्वीराज BN म्हणतात की तुमची फाईल सापडलेली आहे, कमिशनरकडे ठेवलेली आहे. मग ताई, तुम्ही सांगा, ही फाईल गायब होती कशी? ह्या कामासाठी आर्थिक बोलणी केली जाते. सफाई कर्मचारी काही बडाये किंवा सावकार किंवा श्रीमंत नाहीये. अशा लोकांना कॉर्पोरेशन ताई जाणून बुजून फसवत आहे आणि पळवत आहे. काय अटीतटीवर त्यांनी आमच्याकडे कागदपत्र मागितले आहे. मी याच्यासाठी उभा राहिलेलो आहे. जे लोक माझं भाषण न ऐकता कामासंदर्भात ऐकून खुर्चीला खिळून बसलेले आहेत, त्यांच्यासाठी एकच आहे, जे काय कागदपत्र लागणारे आहे संघटनेचे, पुणे महानगरपालिकेचे अध्यक्ष धरमसाळेकर यांना भेटून काय पेपरची कारवाई करायची ती द्यायची. आज 2-3 दिवसामध्ये दास साहेब पुणे महानगरपालिकामध्ये लढाई करणार आहे की जे आज पाकिस्तानला नमूद करण्यासाठी भारत उभा आहे, तसे दास साहेब आपल्याशी पुढे आहे, आपण पाठीमागे आहे. तर त्यांना साथ द्यावी, कागदपत्र काय ते जमा करा.
ह्या 442 लोकांना आपण एकत्रितपणे लढा देऊ. तुमचा जो तो मी तुमच्या खांद्याला खांदा देऊन उभी राहते. कुठं जायचंय सांगा, आपण मंत्र्यांना भेटू, आपण मंत्र्यांना भेटू, भांडू प्रेमाने नाही. आणि महानगरपालिकेत जी लोक त्रास देतील तिथे गांधीगिरी करू. आपल्याला मारायचं नाही. रोज उभं राहायचं गुलाबाचं फुल, त्याला लाज वाटली पाहिजे एंट्री करताना की तू काम करत नाहीये आणि गरिबांची कामं करत नाही. यांच्या कशावर सगळ्या टॅक्सच्या वगैरे सगळ्या फायली होतात, दफादफ सह्या होतात, TDRच्या फायली दफादफ पास होतात. मग आमच्या मजदूरच्या का नाही होत? कारण का तिथे वजन नसतं. बिल्डर पैसे पाठवतो, झाडं कापायचे पैसे पाठवतो, हे माजलंय. यांचा माज उतरवणं गरजेचं आहे. आणि तो आपण सगळ्या जे आहेत तुमचे सगळी हीच लोक खिंड लढवतील आणि त्यांचा माज उतरवतील. फक्त एकत्रित होणं गरजेचं आहे. काय होतं, 4-5 वेगवेगळ्या आपल्या संस्था असतात, मग ह्याला त्याचं सहन होत नाही त्या, अरे पण त्याच्यात तुम्ही आपल्या लोकांचं नुकसान करता. तेव्हा एक मुद्दा सगळे एकत्रित येऊन बसून आपण एक तारीख ठरवू की त्या तारखेला आपण धाबा बोल बोलायचा महानगरपालिका, नंतर मंत्रालय, त्यांची जी उत्तर आहेत प्रत्येक वेळेस प्रेस कॉन्फरन्स घ्यायची. महानगरपालिका काय म्हटली प्रेस कॉन्फरन्स, आणि इतके कित्येक वर्ष तुम्ही काम करता, तुम्हाला न्याय मिळत नाही. म्हणजे तुम्हाला प्रायव्हेटायझेशन करायचंय, प्रायव्हेट सगळं करायचंय. आणि जे म्हणजे माझ्या मते 20-20, 25च्या वरती असते ना वर्ष, एवढ्या वर्ष त्यांनी सेवा दिली महापालिकेला. करोनामध्ये पुणे सेफ होतं सगळ्यात जास्त. मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशची अवस्था बघा, प्रेत फेकली आहेत नद्यांमध्ये, रस्त्यावर. पुण्यामध्ये तसं झालेलं नाहीये, त्याचं क्रेडिट तुम्हाला जातं. आज आमच्यासारखी कोरेगाव पार्क, कल्याणी नगर, विमान नगर, कोथरूड मधली हाय फाय सोसायटी जी जगतीये ना, त्याचं श्रेय तुम्हाला जातं, कारण का तुम्ही त्यावेळेस दिवस रात्र काम केलंय. मास्क लावले नाहीत कधी कधी कोणी कोणी, तशी कामं केली आहेत. स्मशानभूमीतही मी पाहिलेली आहेत कामं की अरे घाबरत नव्हते ते. आणि आम्ही आपले एवढी फडकी बिडकी गुंडाळून असे हँड ग्लोव्ह घालून तिथं उभं होत, आणि तो बिचारा कामगार ना मास्क लावतोय, त्याला मास्क पण नव्हते त्यावेळेस.